नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिंगणापूर चौफुलीवर भीषण अपघात झाला. त्यामध्ये 4 जण ठार तर 17 जण गंभीर जखमी झाले असून 3 जण सुखरूप असल्याची माहिती नांदगाव पोलिसांनी दिली. सविस्तर वृत्त असे की स्वाध्याय परिसर अमरावती यांच्या अंतर्गत युवा केंद्राचे मार्फत क्रिकेट खेळायला यवतमाळ येथे जात असताना पहाटेच्या वेळी 7:30 वाजताच्या दरम्यान हा भीषण अपघात झाल्याचे सांगितले आहे. पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर हद्दीत दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान शिंगणापूर फाटा नागपूर औरंगाबाद हायवे चौक येथे खाजगी बस क्रमांक MH 27 BX 1755 ही अमरावतीवरून यवतमाळकडे जात असता औरंगाबादकडून येणाऱ्या तेल वाहतूक GJ 39 T 9353 tanker या चालकाच्या ताब्यातील वरील नमूद टँक भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून खाजगी बसला चालकाच्या बाजूने जोरदार धडक देऊन अपघात केला. बस डिवायडरला धडकून रोडच्या कडेला असलेल्या नाल्यात फेकली गेली व बसमध्ये बसलेल्या सर्वांना मार लागला व स्थानिक नागरिकांनी जखमींना बसमधून काढून ॲम्ब्युलन्समध्ये टाकून ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथे पाठविण्यात आले असून डॉक्टरांनी तपासणी करून संदेश संजयराव पाडर वयवर्ष 23 राहणार वल्लभनगर अमरावती, श्रीहरी विजयराव राऊत वयवर्ष 20 राहणार यशोदानगर अमरावती, सुयश प्रमोद अब्रते वयवर्ष 22 राहणार चैतन्य कॉलनी अमरावती, आयुष गजानन बहाळे वयवर्ष 18 राहणार कवठा तालुका जिल्हा अमरावती यांना डोक्याला, छातीला व हातापायाला गंभीर मार लागला असल्याने मरण पावले असल्याचे सांगितले. जखमींमध्ये सौरभ कुमरे वयवर्ष 27 राहणार पद्मसौरभ कॉलनी गाडगेनगर जवळ अमरावती, शुभम तिवसकर वयवर्ष 20 राहणार अमरावती, प्रवणसिंग प्रतापसिंग येवतीकर वयवर्ष 20 राहणार किरणनगर दस्तूरनगर जवळ अमरावती, प्रज्वल राजेंद्र कुचे वयवर्ष 24 राहणार वल्लभनगर अमरावती, संकेत ढवळी वयवर्ष 25 राहणार कवठा तालुका जिल्हा अमरावती, हरिओम ढगे वयवर्ष 22 राहणार कोठारी तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम हल्ली मुक्काम गाडगेनगर अमरावती, सुबोध डहाके वयवर्ष 20 चैतन्य कॉलनी अमरावती, ओम अटाळकर वयवर्ष 23 राहणार सरस्वतीनगर अमरावती, मयूर नागपुरे वयवर्ष 24 राहणार किरणनगर अमरावती, साहिल जनरे वयवर्ष 24 राहणार पद्मसौरभ कॉलनी गाडगेनगर जवळ अमरावती, हरिओम लुंगे वयवर्ष 20 राहणार पोटी पारवा तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम हल्ली मुक्काम पद्मसौरभ कॉलनी गाडगेनगर जवळ अमरावती, अक्षय सुरेश चौधरी वयवर्ष 30 राहणार शेगाव नाका अमरावती चालक, धीरज बबनराव राऊत वयवर्ष 32 राहणार किरणनगर दस्तूरनगर जवळ अमरावती, जय विजय देशमुख वयवर्ष 21 राहणार अकोला हल्ली मुक्काम पद्मसौरभ कॉलनी गाडगेनगर जवळ अमरावती, गौरव विष्णुदास लुंगे वयवर्ष 23 राहणार पोटीपारवा तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम हल्ली मुक्काम पद्मसौरभ कॉलनी गाडगेनगर अमरावती, भूषण पाडर वयवर्ष 39 राहणार वल्लभनगर अमरावती, अनिरुद्ध आखरे वयवर्ष 25 राहणार पद्मसौरभ कॉलनी गाडगेनगर जवळ अमरावती यांना मार लागला असल्याने त्यांच्यावर डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता अमरावतीला रेफर केले आहे. व लौकिक नरेंद्र पाटमासे वयवर्ष 24, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार वल्लभनगर रविनगर जवळ अमरावती आणि मंगेश सारंग पांडे वयवर्ष 25 राहणार प्रवीणनगर पाठ्यपुस्तक जवळ अमरावती आणि अंकुश शरदराव नवलकर वयवर्ष 27 राहणार चैतन्य कॉलनी अमरावती यांना किरकोळ मार लागला आहे. सदर घटनेच्या अपघाताची तक्रार फिर्यादी लौकिक नरेंद्र पाटमासे वयवर्ष 24, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार वल्लभनगर रविनगर जवळ अमरावती, तालुका जिल्हा अमरावती यांनी दिला असून ते सर्व इसम हे स्वाध्याय परिवार अमरावती यांच्या अंतर्गत युवा केंद्राच्या मार्फत क्रिकेट खेळायला यवतमाळ येथे जात असता अपघात झाला असल्याचे सांगितले आहे. टँक चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.